तर नमस्कार सर्वांना. आज आपण एक नंबर असं चित्र काढणार आहे. तर तुम्ही सर्वांनी बघू शकता. तुम्ही अशी रेष वडायची, पुन्हा आडवी रेष, ह्याला अर्धी वाटी, अशी एक अर्धी वाटी, अशा कोयऱ्या. हे झालं आपलं कमळ, म्हणजे कमळाचं फूल. आणि आता कमळाचं फूल आपलं एक नंबर असं आलेलं आहे. तर आता आपण दुसरं चित्र काढणार आहे. हा असा काढायचा आहे पाच पाच असा काढल्यानंतर अशी रेष वडायची आणि असं हा पोपटचं चित्र होतंय. चित्र कसं आहे नक्कीच कमेंट करून सांगा. एक नंबर असं चित्र आलेलं आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की subscribe करा. हे झालं पोपटचं चित्र.